प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
मिरज विधानसभा मतदारसंघात सुरेशभाऊ खाडे यांनी पंचेचाळीस हजार एकशे पंच्याण्णव इतक्या मताधिक्याने चौकार मारत विजय मिळवला. यावेळी मिरज तालुक्यातील बहुतांश गावामध्ये सुरेशभाऊ खाडे यांना मोठे मताधिक्य मिळाले असल्याचे स्पष्ट दिसून आले. यामध्ये मिरज पूर्व भागातील लिंगनूर गावाने एक अनोखा विक्रम प्रस्थापित केला असून सर्वत्र लिंगनूरची जोरदार चर्चा रंगली आहे. गावात सुरेशभाऊ खाडे यांच्या नेतृत्वात कोट्यवधी रुपयांची विकास कामे झाली आहेत. लिंगनूर गावचे सरपंच मारुती पाटील यांच्या नेतृत्वात सुरेशभाऊ खाडे यांच्यासाठी प्रचार यंत्रणा चांगलीच राबवली होती. याचे सकारात्मक परिणामही निकालानंतर पुढे आले. मिरज विधानसभा मतदारसंघात सर्वाधिक मतदान सुरेशभाऊ खाडे यांना देण्यात लिंगनूर गाव अग्रेसर राहिलं आहे. एकूण तीन हजार मतदानापैकी दोन हजार पाचशे बारा मतदान सुरेशभाऊ खाडे यांना पडले, म्हणजे एकूणच संपूर्ण गावातून झालेल्या मतदानाच्या चौऱ्याऐंशी टक्के मतदान हे सुरेशभाऊ खाडे यांना देत सरपंच मारुती पाटील हे किंगमेकर ठरले आहेत. सुरेशभाऊ खाडे यांच्यासोबत एकनिष्ठ असणारे मारुती पाटील व त्यांच्या कार्यकर्त्यांनी निकाल जाहीर होताच गावामध्ये गुलालाची उधळण व फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष साजरा केला. मिरज विधानसभा मतदारसंघात चौऱ्याऐंशी टक्के मतदान देणारे हे लिंगनूर एकमेव गाव ठरलं असून भविष्यात सुरेशभाऊ खाडे नक्कीच या गावास विकास कामाला निधी कमी पडू देणार नाहीत, अशी प्रतिक्रिया यावेळी बोलताना सरपंच मारुती पाटील यांनी दिली.